नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या किसान मित्र यूट्यूब चॅनलमध्ये. चॅनलच्या माध्यमातून घेऊन आलो आहे मोठी अपडेट. महाराष्ट्रातील महत्त्वाच्या मार्केटमधील कांदा मार्केट रेट, कांदा बाजारभाव. आजचा महाराष्ट्रात सर्वाधिक कांदा बाजारभाव मिळाला आहे पिंपळगाव बसवंत 2300 रुपये. तसेच महाराष्ट्रातील इतर महत्त्वाच्या सर्व ठिकाणचा लेटेस्ट कांदा बाजारभाव काय आहे, चला तर सविस्तर चर्चा करूया. महाराष्ट्रामध्ये कांद्याला येत्या काही दिवसामध्ये चांगला बाजारभाव मिळत आहे. महाराष्ट्रातील महत्त्वाचं जे काही मार्केट आहे पिंपळगाव बसवंत, लासलगाव, तसेच कळवण असेल, नाशिक असेल, अहिल्यानगर असेल, पुणे असेल, सोलापूर असेल, कोल्हापूर असेल, या सर्व ठिकाणी 3000पर्यंत बाजारभाव घेण्याची शक्यता आहे. सध्या महाराष्ट्रामध्ये 2000 2500पर्यंत बाजारभाव आहे. पिंपळगाव बसवंतमध्ये 2300 रुपये प्रति क्विंटल कांद्याला बाजारभाव मिळत आहे. आपल्या परिसरातील कांद्याचा लेटेस्ट मार्केट रेट काय आहे सविस्तर चर्चा करूया चॅनलच्या माध्यमातून. चॅनलला जर तुम्ही नवीन असाल, बाजारभाव रोजच्या रोज चॅनलवरती बघण्यासाठी किसान मित्र चॅनलला लाईक, सबस्क्राईब, शेअर करा. गेल्या काही दिवसामध्ये महाराष्ट्रामध्ये बघा कांद्याला हे चांगले वातावरण तयार झाले आहे. येत्या काही दिवसामध्ये कांद्याचा अजून बाजारभाव वाढण्याची शक्यता आहे, कारण पावसाळा असेल, महाराष्ट्राच्या बाहेर मागणी असेल आणि आंतरराष्ट्रीय बाजारपेठेतील चढावउतार असेल, यांच्यामुळे महाराष्ट्रामध्ये कांद्याला चांगला बाजारभाव मिळत आहे. पहिलं मार्केट जे आहे पिंपळगाव बसवंत मार्केट 23,661 क्विंटल अवकाळले 6,500 650 ते 2300 रुपये प्रति क्विंटल बाजारभाव आपल्याला पिंपळगाव बसवंतमध्ये मिळत आहे. सर्वाधिक बाजारभाव महाराष्ट्रातील आजचा पिंपळगाव बसवंत 2300 रुपये प्रति क्विंटल. लासलगाव 14,743 क्विंटल अवकाळले 600 ते 2000 रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव लासलगाव मार्केटमध्ये आहे. सरासरी दर 6 रुपये ते 20 रुपये आपल्याला लासलगावमध्ये दिसत आहे. त्यानंतर पुढील मार्केट कोल्हापूर मार्केट 8,914 क्विंटल अवकाळले 1000 ते 2000 रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव कोल्हापूर शहरामध्ये आहे. सरासरी दर 10 ते 20 रुपये आपल्याला कोल्हापूरमध्ये पाहायला मिळतात. त्यानंतर महाराष्ट्रातील महत्त्वाचं मार्केट नागपूर मार्केट 5,570 क्विंटल अवकाळले 10 ते 21 रुपये प्रति किलोचा बाजारभाव नागपूर शहरामध्ये मिळत आहे. सरासरी बाजारभावाचा विचार जर करता नागपूरमध्ये 10 ते 21 रुपयापर्यंत टॉप मार्केट रेट आहे. त्यानंतर महाराष्ट्रातील महत्त्वाचं मार्केट सोलापूर मार्केट 28,000 क्विंटल अवकाळले 100 ते 1900 रुपये प्रति क्विंटल बाजारभाव. सरासरी दर जो आहे महाराष्ट्रामध्ये तो 19 रुपये प्रति किलो बाजारभाव दिसत आहे. त्यानंतर महाराष्ट्रातील इतर महत्त्वाच्या ठिकाणचा विचार जर केला तर महाराष्ट्रातील बाजारभाव आज स्थिर असल्याचं पाहायला मिळते. येवला 1500, कळवण 2000, पिंपळगाव बसवंत 2300 रुपये, भुसावळ 1200 रुपये, पिंपळगाव बसवंत सायखेडा 1400, त्याचबरोबर इतर महत्त्वाच्या ठिकाणी येवला 1500, चांदवड 1800 रुपये प्रति क्विंटल बाजारभाव आहे. महाराष्ट्रातील लेटेस्ट मार्केट रेट जाणून घेण्यासाठी चॅनलला जर तुम्ही नवीन असाल लाईक, सबस्क्राईब, शेअर करा. शेवगाव 1700 रुपये, लासलगाव 2000 रुपये, येवला 1500 रुपये, सांगली 1700 रुपये, शेवगाव 1800 रुपये प्रति क्विंटल बाजारभाव, कळवण 2000 रुपयेपर्यंत बाजारभाव आहे. व्हिडिओ जर तुम्हाला आवडला लाईक, सबस्क्राईब, शेअर करायला विसरू नका. अधिक माहितीसाठी किसान मित्र चॅनलला लाईक, सबस्क्राईब, शेअर करा. धन्यवाद मित्रांनो.